नमस्कार, मी विजय कदम आपल्या सर्वांचं ETI ग्रुपच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर बऱ्याच जणांचा एक सिम्पल क्वेश्चन राहतोय की सर, जर समजा अभ्यास करायचा असेल तर साधारणतः किती तास अभ्यास करायला पाहिजे? कारण काही लोकांना वाटतं की 15 तास, 16 तास, 18 तास अभ्यास केल्यानंतर चांगल्या प्रकारचा अभ्यास होतो. तर तसं नाही आहे मित्रांनो. जर आपण थोडं आपली सायकॉलॉजी बघितली, त्याचबरोबर प्रत्येक ब्रेनची कॅपॅसिटी ॲव्हरेजली बघितली, तर त्या आधारावरती जो काही अभ्यास असेल, इव्हन तुम्ही म्हणून कोणतंही काम असेल, तर ते करत असताना एक ठराविक कार्यकाळ आपला मेंदू जो आहे तो सातत्यानं वर्क करू शकतो. त्याच्यानंतर मेंदू हा थकतो. मग त्याच्यासाठी काय केलं जातं, तर त्याच्यासाठी विश्रांती नावाचा प्रकार असतो. तर आपण अभ्यासाच्या बाबतीमध्ये पर्टिक्युलर बोलू की 16-18 तास अभ्यास करणं एका पर्टिक्युलर व्यक्तीला म्हणजे सडनली शक्य नाही आहे. हां, तुम्ही हळूहळू हळूहळू तिथंपर्यंत जाऊ शकता, बट ते कधी ज्या वेळेला तुम्हाला खूप म्हणजे आणीबाणीची वेळ असते ना, त्यावेळेला तुम्ही करू शकता. बट त्यावेळेला पण करत असताना ते सगळं जे अभ्यास केलेलं लक्षात राहीलच याची काही गॅरंटी नाही आहे. मग साधारणतः आपला मेंदू जो आहे एक कन्सिस्टंटली किती तास अभ्यास करू शकतो पर डे, म्हणजे 24 तासामधील किती तास अभ्यास करू शकतो, तर आपला मेंदू जो आहे तो प्रोडक्टिव्हली स्टडी जो आहे किंवा प्रोडक्टिव्हली वर्क जे आपण म्हणतो ना, हे 6 तास करू शकतो. 6 तासाच्या वरती जायला लागलं की काय होतं की हळूहळू हळू आपली ब्रेनची प्रोडक्टिव्हिटी जी आहे ती हळूहळू कमी होत जाते. इव्हन दो आपली फिजिकल प्रोडक्टिव्हिटी पण कमी होते. त्यामुळे 6 तास वर्क जे आहे किंवा 6 तास स्टडी जो आहे हा चांगल्या प्रकारचा स्टडी हो म्हटला गेलेला आहे बघा. म्हणजे 6 तास तुम्ही चांगल्या प्रकारचा अभ्यास करू शकता. आता याच्यामध्ये 6 तासाचा अभ्यास करत असताना कंटिन्युअसली 6 तास करणं हे योग्य आहे का? नाही आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला काय करावं लागेल, तर थोडे एक टाईप्स किंवा पॅटर्न तयार करावं लागेल, पार्टमध्ये त्याला डिवाइड करावं लागेल. म्हणजे 50 मिनिटाचा अभ्यास असेल, 10 मिनिटाची रेस्ट असेल, 50 मिनिटाचा अभ्यास असेल, 10 मिनिटाची रेस्ट असेल, तर अशा पद्धतीनं जाणं गरजेचं आहे. म्हणजे एकदम 6 तास अभ्यास नाही होऊ शकत आहे. त्या 6 तासाला काय करायचं आहे, तुम्हाला प्रॉपरली पार्टमध्ये डिव्हाइड करणं गरजेचं आहे. आता 1 तासामध्ये मी म्हणेल की तुम्ही 50 मिनिटं अभ्यास करा, 10 मिनिटं रेस्ट करा. रेस्ट इन the sense की काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा क्युरिक्युलम ज्या गोष्टी आहेत ना त्या करा, जेणेकरून काय होईल की पुन्हा अभ्यासावरती याल, पुन्हा फोकस होईल, पुन्हा स्टडी होईल. जर कंटिन्युअसली करायचं म्हणलं तर त्याच्यामुळे मात्र काय होऊ शकतं, तर तुमचा जो काही स्टडीचा फ्लो जो आहे तो फ्लो काय होऊ शकतो, तर तुम्हाला थांबवू शकतो. एक 50 मिनिटाचा फ्लो जो आहे तो मेंटेन होतो, 10 मिनिटाची रेस्ट घेऊ शकता. त्याच्यामध्ये आणखी स्टँडर्ड आहे की 25 मिनिटं 5 मिनिटं असं पण आहे. 25 मिनिटं अभ्यास करा, 5 मिनिटं रेस्ट करा, 25 मिनिटं अभ्यास करा, 5 मिनिटं रेस्ट करा. तर अशा पद्धतीने पण तुम्ही जाऊ शकता बघा. आणखी एक मुद्दा जो आहे की हां, साधारणतः एका दिवसामध्ये किती विषयांचा अभ्यास करायला पाहिजे, तर 2 विषय जे आहेत ना सफिशियंट आहे. एका दिवसामध्ये जर तुम्ही 6-6 विषयाचा अभ्यास करायला गेला तर कशातलं काय वाचलंय हे तुम्हालाच परत कळायचं नाही आहे. त्यामुळे 2 विषय जे आहेत ना ते बेस्ट आहेत. एक सकाळच्या म्हणजे जो म्हणेल की मॉर्निंग सेशन असेल आणि इव्हिनिंग सेशन असेल, आणि जो काही मधला आफ्टरनून सेशन जो आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर 1-2 तास तुम्ही मॅथ्स रिझनिंग सोडवा. म्हणजे मॅथ्स रिझनिंग जे आहे, गणित बुद्धिमत्ता संदर्भात काही तुम्ही प्रॅक्टिस केलं तर त्याच्यामुळे काय होतं की पुन्हा एकदा ब्रेन जो आहे तो ॲक्टिव्हमध्ये येतो.
आता एक आणखी एक मुद्दा की आपला स्टडीचा जो जो म्हणतो ना चांगला वेळ जो असतो ना, तो दिवसामधील कुठल्या कार्यकाळामध्ये असतो. कधी तुम्ही स्वतः स्टडी करत असताना तुम्ही याचा काही मी म्हणेल की एक्सपिरियन्स घेतलाय का नाही थोडा चेक करा, की मॉर्निंगचा जो फेज असतो ना, म्हणजे मी म्हणतो की 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंतचा जो 2 तासाचा कार्यकाळ असतो, याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा, मी म्हणेल की 4 ते 7 जरी बघितला तर 3 तासामध्ये खूप प्रोडक्टिव्ह असा स्टडी होत असतो. डायरेक्टली जे वाचेल ना ते डायरेक्टली ब्रेनमध्ये जात असतं. हा मॉर्निंगचा 3 तासाचा सेशन. त्याच्यानंतर इव्हिनिंगचा मी म्हणेल, इव्हिनिंगचा म्हणजे मला पर्सनली असा वाटतो की 6 ते 8 हा कार्यकाळ जो आहे, या कार्यकाळामध्ये पण चांगल्या प्रकारचा प्रोडक्टिव्ह स्टडी होतो बघा 6 ते 8ला. काही लोकांना म्हणजे हे आता मी म्हणलो की 100% असंच असतं असं नाही आहे. काही लोकांना रात्रीचा अभ्यास खूप चांगला होतो, जसं की 11 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत या कार्यकाळामध्ये पण अभ्यास चांगला होतो. ते डिपेंड आहे कोण नाईट ब्लंडर राहतात, तो काही लोक मॉर्निंगला स्टडी करत असतात. बट जनरली अशा प्रकारचं काय आहे तर स्टडीचं एक म्हणजे एका दिवसाचा कार्यकाळ 24 तासामधील हा फेज आपल्याला दिसतो बघा. आता याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंगचा रोल पण खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळेला तुम्ही जेवण करता दुपारच्या टायमिंगला 1-2 नंतरच्या कार्यकाळामध्ये, तर झोप आल्यासारखं होतं ना, त्यावेळेला ब्रेनला ॲक्टिव्ह करण्यासाठी ना तुम्ही गणित जर सोडवली तर ॲटोमॅटिक तुमचा ब्रेन जो आहे तो ॲक्टिव्ह होतो आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, रीडिंग प्रोसेस जी आहे ती करू शकता. म्हणजे याच्यातून एक समप माहिती जी आहे ती मी काय सांगतोय की 6 तास बेस्ट क्वालिटी स्टडी होऊ शकतो. याच्यामध्ये 2 विषय तुम्ही काय करायचे आहेत तर अभ्यासाला घ्यायचे आहेत आणि मधल्या कार्यकाळामध्ये गणित बुद्धिमत्ता घ्यायचं आहे, जो काही ज्या कार्यकाळामध्ये तुम्ही बोर व्हाल त्या कार्यकाळामध्ये. आणि त्याचबरोबर आणखी एक मुद्दा की हे सगळं करत असताना सगळ्यात शेवटी मी म्हणेल की अर्ध्या तासाची रिव्हिजन आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही दिवसभर जो अभ्यास केलेला आहे त्या दिवसभराच्या अभ्यासाची रिव्हिजन जी आहे ती मी म्हणेल की रात्रीच्या कार्यकाळामध्ये तुम्ही जर 11ला झोपत असाल तर 10:30च्या टायमिंगला एक अर्धा तास तुम्ही दिवसभराचा जो काही अभ्यास केलेला आहे त्याची प्रॉपरली रिव्हिजन करा. आणि ही रिव्हिजन जे आहे ना तुम्हाला उद्याच्या दिवशी जो काही तुम्ही कंटेंट वाचलेला आहे ना त्याला रिलेट करून पुढचा भाग जो आहे तो ग्रास्प करायला आपण काय करताय तर मदत करत असते बघा. त्यामुळे अशा प्रकारे अभ्यासाचा पॅटर्न जो आहे ना आपल्याला कंटिन्युअसली ठेवणं काय तर गरजेचा आहे बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या खूप नॉलेजेबल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी इथं थांबतो. जय हिंद मित्रांनो.